पूर्णपणे आरोग्य यंत्रणा ही कोलमडलेली आहे. ते आपल्या समोर व माध्यमांसमोर हे अधिकारी लोक दिसून येऊ देत नाहीत. आणि जवळपास एन एच एम हा प्रोग्राम दोन हजार पाच पासून सुरू आहे. आज वीसवं वर्ष याला सुरू आहे. वीस वर्ष आयुष्यातले एका ठिकाणी कंत्राटी म्हणून काम करायला हा आयुष्यातला खूप मोठा टप्पा आहे. आम्ही आजपर्यंत आमचं काम खूप संयमाने केलेलं आहे. आम्ही आमची जिम्मेदारी व कर्तव्य निष्ठेने निभावलेले आहेत. आता शासनाची निश्चितच जबाबदारी आहे की त्यांनी आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून आमचं एन एच एम कर्मचाऱ्यांचं भविष्य सुरक्षित करावं. तसेच सर्वसामान्य जनता ही तात्कळत ठेवलेली आहे आणि रुग्णांची जी हेळसांड होत आहे ती लवकरात लवकर थांबवावी. हे मी
गेंड्याची कातडी पांघरलेल्या सरकारला आणि झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला त्या गोष्टी माहीत नाहीत का? बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातील आरोग्य व्यवस्था ही अतिशय कोलमडून पडलेली आहे. पण अधिकारी लोक काय करतायत की स्वतःच झाकून ठेवण्यासाठी शासनाला देखील खोटं बोलतायत. कारण शासनच खोटं बोलतंय तर हे का अधिकारी बोलणार नाहीत? तुम्ही आम्ही मामी एक सोबत आहेत. आमच्या बंधू भगिनीचं त्यांना दुःख कळत नाही का? माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला एवढं कळत नाही का? तुम्ही जे बोलता ते पाळता म्हणताना सबका साथ सबका विकास असं म्हणायचं. मोठ्या मोठ्यानं भाषणं केले आणि बारा बारा दोन हजार बारा रेकॉर्डिंग सगळ्याकडे आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, एकदा ऐका, स्वतःला विचारा, आपण काय बोललो? जनतेला दिलेलं प्रॉमिस तुम्ही पूर्ण केलंय का? चौदा मार्च दोन हजार चोवीसला आम्हाला तुम्ही जी आर काढला आणि जी आर दाखवला लोकांना आणि मतदान घेतलं, पण त्या जी आर इम्प्लिमेंट करा तुम्हाला काय झालंय? अहो, बीड जिल्ह्यातली आरोग्य सेवा इतकी ठप्प झाली, इतकी ठप्प झाली आहे, इथले अधिकारी झाकून ठेव. एस एन सी सारखा प्रकार अख्खा अडतीस लोकांच्या कंत्राटी कर्मचारी चालतो, त्यातले इथं लोक बसलेत. एस एन सी ला चार मृत्यू झालेत.
पण काय म्हणतात की आमचे जनरल झाले. अहो, एखादा झाला असेल, दुसरा झाला असेल, तिसरा झाला असेल, पण एक तरी मृत्यू आमच्या कर्मचाऱ्यामुळे झाला असेल ना, मग त्याचं पाप तुम्ही कुठं फेडणार आहेत? आम्हाला त्या लेकराची तळतळ वाटायला, एखादं लेकरू आमच्यातून आमच्या सेवेमुळे गेला असेल तर आम्हाला त्याचं वाईट वाटतंय. आम्हाला आजही इच्छा आहे की आम्ही संपातनं बाहेर निघावं आणि त्या लेकराची सेवा करावी, पण या सरकारला जाग येत नाही. तुम्ही गेंड्याची कातडी उतरा, आमच्यात येऊन बघा, तुमचे लेकर बाळ एकदा कंत्राटी लावून बघा. हो शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुमच्या पूरला एकदा काय करा, कंत्राटी म्हणून लावा आणि त्याचा हाल काय होते अधिकाऱ्याकडून ते तुम्हाला कळल. आमच्या माता भगिनी कसा सहन करतात सांगता येत नाही आणि बोलता येत नाही साहेब. तुम्हाला फक्त भाषण करता, एका दिवसाचा खायचा खर्च तुमचा तेवढा आम्हाला महिन्याला पगार आहे हो साहेब. आमचे लेकर बाळ कुठे शिकवायचे? कंत्राटी म्हणून आमचा ह्या पुसवायचा कधी कलंक कधी पुसणार आमचा? त्याच्यामुळे लक्षात ठेवा, आज हा सातवा दिवस आहे, आणखी दोन दिवस आमची फक्त सहनशीलता राहिलेली आहे. आणखी दोन दिवसामध्ये जर नाही झाला तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन काय असतंय. आणि बीड जिल्हा ही बीड जिल्हा ही कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात असते. बीड जिल्ह्यातून जर वाईट काही झालं तर साहेब तुम्ही जिम्मेदार असताल आणि आम्ही आत्मदहन देखील करायला भेटणार नाहीत. आम्हाला जगून तरी काय करायचंय असाही समाजात मान नाही, तुमच्याकडून मान नाही, मग तुम्ही आमच्या फक्त अंगठ्यानी मतं घेता का? त्याच्यामुळं एक आमचा इशारा आहे की आमच्या सगळ्या कंत्राटी बंधू भगिनीतर्फे सांगतो, येणाऱ्या दोन दिवसात कुठलाही तोडगा जर नाही निघाला तर आम्ही कुठलाही थराला जाऊन आमचा जीव संपवू, पण तुम्हाला हे द्यावंच लागेल, नाही दिलं तर तुम्हाला घरी बसावं लागेल.